तूच आमच्या अंतरात, भगव्यासह एकमुखी नाद घुमे अंबरात. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ. लोकनाथ, लोकनाथ, लोकांचा लोकनाथ एकनाथ, येऊ दे तुफानही, लाभते तुझीच साथ एकनाथ.
समृद्धी महामार्ग, एक्सप्रेसवे कोकणचा, सागरी किनारपट्टी, मार्ग दूरदृष्टीचा.
जोडले शहर शहर, नगर गाव एक साथ.
भवताली तू आमच्या, तूच आमच्या अंतरात.
नमस्कार. परिवर्तन यात्रेसाठी आलेल्या सर्व शहरवासियांचे सौ हर्षदा राहुलबाबा पाटील यांच्यातर्फे व सर्व उमेदवारांच्या तर्फे स्वागत. आत्ताच सभामंडपात दाखल झालेल्या सर्व शहरवासियांना विनंती आहे की पुरुषांनी मागच्या रिकाम्या असलेल्या खुर्च्यांवर बसायचं आहे व त्याचप्रमाणे समोरच्या साईडला महिला व माता भगिनींसाठीची जागा आहे. उस- मंडपाच्या उजव्या कोपऱ्याला महिला भगिनी आपण बसू शकतात. समोर पुढे येऊन आपण बसायचं आहे व मागच्या साईडला देखील खुर्च्या रिकाम्या आहेत, त्या साईडला बसायचं आहे.
स्वप्न तुझे क्लस्टरचे, ध्यास तव विकासाचा, शिल्पकार ठरला तू एकात्मिक शहर नियोजनाचा.
मंचा सभाच्या मागच्या साईडला उभ्या असलेल्या पुरुष मंडळीला शहरवासियांना विनंती आहे की आपण हळूहळू पोलिसांना मदत करून आपण पुढे यायचं आहे. पोलीस प्रशासनाला देखील माझी नम्र विनंती आहे की उ- डाव्या बाजूला, पुरुष मंडळीच्या डाव्या बाजूला ज्या खुर्च्या रिकाम्या आहेत त्या ठिकाणी आपण नागरिकांना.